Shri Swami Samarth. आज मी तुमच्यासाठी एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. हा संदेश नक्कीच तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत पहा. तुम्हाला एवढी मी खात्री देतो की हा संदेश तुम्हाला नक्कीच आवडेल, पण त्यासाठी तुम्हाला हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू करण्यापूर्वी सर्वांनी आपल्या मनामध्ये एक अंक निश्चित करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. हा संदेश तुम्हाला शंभर टक्के जरी पटला नाही तर त्यातील जे पट पटेल तुम्हाला एक दोन वाक्य तर ते तुमच्या जीवनामध्ये अंमल करा आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक अंकानुसार स्वामी काय सांगतील हे तुम्ही तुम्हाला आता संदेशामार्फत सांगणार आहे. ज्यांनी पाच नंबरचा अंक मनात धरला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते आता आपण पाहूया. स्वामी सांगतात, अरे तू नेहमीच आमच्या दरबारात येतो आणि आमच्याकडे तक्रार करतो की तुला पैशाचं सुख नाही आहे, नशिबात फक्त दुःख, दारिद्र्य आणि गरिबी लिहिलेली आहे. पैसा जो आहे तो तुला पुरत नाही आणि दुःख हे तर तुझ्या पाचवीला पुंजलेलं आहे. अशी तक्रार तुझी नेहमी आमच्याकडे असते. कधी कधी तुझ्या नशिबाला दोष देतो, कधी कधी तुझ्या पत्रिकेला दोष देतो आणि कधी कधी आमच्यावरती सुद्धा शंका घेतो आणि कधी स्वतःवरचा आत्मविश्वाससुद्धा गमावून बसतो. त्यामुळे आज तुला आम्ही अनमोल असा विचार सांगणार आहोत. बघ, पटत असेल तर त्यावरती विचार कर. हे बघ, तुझ्या नशिबामध्ये काय लिहिले आहे हे तुझ्यापेक्षा जास्त आम्हाला ठाऊक आहे. आणि हो, काही गोष्टी तुझ्या नशिबात लिहिल्या नसतील त्या तुला आम्ही मिळवून देऊ. फक्त तू आमचे नामस्मरण कर. जर तू आमच्या मार्गात असेल तर तुझ्या नशिबात लिहिलेल्या नसलेल्या गोष्टीसुद्धा तुला मिळणार आहेत. पण तू जो आमच्याकडे तक्रार करतो, तुझ्याकडे पैसा टिकत नाही, नशीब साथ देत नाही, तर या गोष्टी तू अंतर्मनातून एकदा विचार कर की तुझं कुठेतरी काहीतरी चुकतंय का? एका अंतरात्म्यामध्ये डोकावून बघ. तुला जर समजत नसेल तर आम्ही तुला सांगतो, तुझ्याकडे जो पैसा येतो ना, जो टिकत नाही, याला जबाबदार तूच आहे. आम्ही नाही म्हणत की खर्च करू नको, तू हवा तसा खर्च कर. अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा असल्या तरी आता सध्या काळानुसार सगळं काही बदलत चाललं आहे. जग बदलत चाललं आहे आणि नवनवीन गोष्टी आता समोर येत आहेत. जगामध्ये तुला प्रत्येक गोष्टी घ्यायची आहे, नवीन आलेली गोष्ट तुला खरेदी करायची आहे. तुझा अट्टहास एवढाच असतो की आलेली नवीन वस्तू तुला खरेदी करायची आहे. शेजाऱ्यांनी घेतले म्हणून, मित्रांनी घेतले म्हणून प्रत्येक गोष्ट तू त्यांच्या प्रमाणात तुला खरेदी करायची आहे. ज्या गोष्टीला तुला उपयोग होत नाही, फक्त दिखावा म्हणून एखादी गोष्ट तू खरेदी करून तुझ्याजवळ ठेवत असेल तर मला सांग, तुझा पैसा काय कसा काय टिकणार? तुझा पगार वर्षातून एकदाच वाढतो, पण हा खर्च असा आहे त्याचे लिमिट नाही, कारण की रेट हे तुझ्या हातात नाही. सध्या चैनीच्या वस्तूंचा क्रेज वाढला आहे, त्यामुळे दुसऱ्याला असे दुसऱ्याला असेल तर दुसऱ्याजवळ असेल तर ती वस्तू आपल्याजवळ असलीच पाहिजे, हा अट्टहाससुद्धा खर्च वाढवण्यास मदत होत आहे. त्यामुळं बाळा, तू अशा गोष्टीपासनं दूर राहण्याचा प्रयत्न कर. आता ज्यांनी दहा नंबरचा अंक मनात धरून जे भक्त इथपर्यंत आलेले आहेत त्या भक्ता भक्तांसाठी स्वामींचा संदेश काय आहे ते आता जाणून घेऊया. अशा भक्तांसाठी स्वामी सांगतात, तुला ज्या गोष्टी आम्ही सांगत आहोत या मतांशी तू जर सहमत असेल तर स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नको. तुझ्या नशिबाला दोष देत बसू नको, कारण तुझ्यासारखा भाग्यशाली कोणीच नाही. कारण जीवनामध्ये कधीकधी भोग हे भोगावेच लागतात, ते मागच्या जन्माचे सुद्धा असू शकतात. त्यामुळे परिस्थितीला दोष देत बसू नका. कर्मावरती विश्वास ठेवा, एकनिष्ठेने कर्म करत चला, वाईटाची संगत करू नका. सध्याची परिस्थिती जरी तुमची बेताची असली तरी येणारा काळ हा तुमचाच असणार आहे. परमेश्वरी शक्तीवरती विश्वास ठेवा. देणार आहे तोच आणि घेणारही तोच आहे. भविष्यात तू फार मोठा बनणार आहेस. आजपर्यंत तुला स्वतःला आहे त्या परिस्थितीत पाहण्याचा प्रयत्न केला आहेस, जे आहे त्यामध्ये समाधानी राहिला आहेस, पण आता तुझे दिवस बदलणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये सुखाचे दिवस येणार आहे ज्याची तू कधी कल्पनाही केली नसेल. समाजामध्ये फार तुला सन्मान सन्मान मिळणार आहे. स्वप्नामध्येही विचार केला नाहीस त्यापेक्षा कितीतरी पट तुला आता मिळणार आहे. बाळा, तू घाबरू नको, तू स्वामी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी नेहमी सांगतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी पंधरा नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. तुझी आर्थिक परिस्थिती चांगली होणार आहे. तुझ्या मनातील स्वप्न आता सत्यात उतरणार आहे. तू केलेल्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जसे जमेल तसे रोज श्री स्वामी समर्थ ह्या महामंत्राचा जप करा. जीवनभर तुम्हाला स्वामींचे हे विचार ऐकण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी राहतील. जे आहे त्यामध्ये समाधानी राहिला आहेस, पण आता तुझे दिवस बदलणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये सुखाचे दिवस येणार आहे ज्याची तू कधी कल्पनाही केली नसेल. समाजामध्ये फार तुला मान सन्मान मिळणार आहे. तू स्वप्नामध्येही विचार केला नाहीस त्यापेक्षा कितीतरी पट तुला आता मिळणार आहे. तुझी आर्थिक परिस्थिती चांगली होणार आहे. तुझ्या मनातील स्वप्न आता सत्यात उतरणार आहेत. तू केलेल्या कर्माचे फळ आता तुला मिळणार आहे. समाज स्वामी आईचा आशीर्वाद आता तुला प्राप्त होणार आहे. तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. तुम्हाला जसे जमेल तसे रोज श्री स्वामी समर्थ या महामंत्राचा जप करा. जीवनभर स्वामी समर्थांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामींची सेवा करत राहा. स्वामींवरची निष्ठा कधीही ढळू देऊ नका. कणाकणात स्वामींचा वास आहे हे कधीही विसरू नका. करता आणि करविता फक्त श्री स्वामी समर्थ आहेत हे मनामध्ये बिंबवा. नेहमी हसत राहा. आदी आणि अंत फक्त श्री स्वामी समर्थ आहेत आणि मताशी तुम्ही जर सहमत असाल तर होय टाईप करा. श्री स्वामी समर्थ यांचे नवनवीन विचार पाहण्यासाठी Swami Samarth Mazi Aai या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.